मी दुसरं लग्न करतोय ना, तर मी दुसरं लग्न माझ्या स्वार्थापोटी नाही करत आहे. मी दुसरं लग्न आरूसाठी करतोय. तू काय म्हणती, आरूसाठी तुम्ही लग्न नाही करत आहे, तुमच्यासाठी लग्न करताय, तर ह्याच्यात माझा काहीसुद्धा स्वार्थ नाही. दुसरं लग्न करण्या पाठीमागं माझा, मला आरूला सांभाळायला कोण ना कोण पाहिजे, आरूला आईची माया भेटली पाहिजे, त्याच्यामुळे मी दुसरं लग्न करतोय. दुसरी काही गोष्ट नाही आहे दुसरं लग्न करायची. अजून तू भरपूर म्हणते ना तुम्ही थांबायला पाहिजे होतं, थांबलो मी, तुझी खूप वाट बघितली, मी खूप वाट बघूनच तुझ्या नंतर ना हा डिसिजन घेतलाय. तू काय म्हणते सोड चिठ्ठी घेतल्याशिवाय लग्न करता येत नाही, ती मला माहिती आहे, तुम्हाला कायद्याचं शिकवू नको, कायदा या गोष्टी तुम्हाला शिकवू नको. तू नाही शिकवलं तर मला माझ्यासाठी लय चांगलं आहे. सोड चिठ्ठी घेतल्याशिवाय तुमचं दुसरं लग्न तुम्हाला करता येत नाही, तुम्ही लग्न कसं करताय बघ, ती माझ्या लग्नात येऊन धिंगाणा घालती. मी तुला अजूनही म्हणतोय नाही करत मी दुसरं लग्न, ये तू माघारी. हाय का तू तयार माघारी यायला? तू माघारी येत असशील तर मी लग्न नाही करत, कारण तर मला आज ना उद्या ही पाऊल उचलावं लागेल, तर मग आता लवकर उचललेलं काय वाईट आहे? अगं मी जी काय गोष्ट करतोय ती माझ्या फक्त पुरीसाठी करतोय, ह्याच्यात माझा काहीसुद्धा स्वार्थ नाही आहे. काय बाळा? हं? तर हिला आईचं प्रेम भेटलं पाहिजे त्या त्या वयात, आणि तिला कळलं पाहिजे ना आपल्याला आई आहे म्हणून. नंतर ना मी तिला काय सांगू की बाबा तुझी आई अशी निघून गेलती, ही मोठी झाल्यावर हिला काय लागल्यावर त्या टायमाला मी काय सांगू त्याच्याबद्दल? माझं लग्न करण्याचा उद्देश फक्त एकच आहे की आरूसाठी, मी माझ्यासाठी नाही करते. अजून मी काल गुजरातला पोरगी बघायला गेलतो, माझ्या लग्नाचा बस्ता बांधायला गेलतो, हे जे बोललेलं आहे ना हे ते सगळं खरं आहे. आणि गुजरातमधली कोण पोरगी तू म्हणते माझं लपडा फिरवतं बाहेर, तू काही पण नको बोलू. आधी तू दुसऱ्या गावाचं नाव घेत होती, आता गुजरातचं नाव घेते. मला ते दुसऱ्या गावाचं कुठलं नाव बिव घेऊन नाही सांगायचं, पण तू जे हे काय बोलते ना माझा अफेअर होता लग्नाच्या आधी, आपलं जी वाटोळं झालं ना ती संशयामुळे झालंय. तुझं वाटोळं मी नाही केलं, तू माझं वाटोळं केलंय. तू सारखं बोलती ना लग्नच कशाला केलं, माझी बरबादी करायची होती, तर काय बरबादी केली? मी तुला अजून पण नांदायला ये म्हणतोय, मी तुला नांदवत नाही असं म्हणत नाही, उलट मी तुला मागं ये म्हणून मी तुझ्या मागं आलतो, मी पुण्यापर्यंत आलो, तू आली का? अगं तुला एवढ्या तू लेकराला टाकून गेली मायापाशी, तुला तिची तर किंमत आहे का? तू तिच्याकडं तिच्या चेहऱ्याकडे बघून तर यायला पाहिजे होतं. आई विना लेकरू कसं बाबा कसं राहीन, आपल्या लेकराचे किती हाल होत असतील, ह्या गोष्टीचं तुला काय घेणं देणं आहे का? ह्या गोष्टीचं तुला काय घेणं देणं नाही का? आपल्याला तिकडे फिरायला भेटतंय, मौज मस्ती करायला भेटते, कामं नाहीत कुठली, त्यामुळं आपण म्हणजे म्हणजे आता फ्री माइंडच झालो ना तिकडं. घरच्यांच्या जीवावर बसून खायला लागले, त्याच्यामुळं घरची काम लावत नसतील का, कामाला ठेवली तुला ते मी मागच्या बारीनं पण म्हणलो होतो त्यांना मोलकरीण नाही म्हणून त्यांनी हे केलं. अजून तू माझ्या घरच्यांवर बोलायचं नाही, मी तुला अगोदर पण सांगितलंय, तुला माझ्या घरच्यांचा बोलायचं काय संबंध नाही. हो, मी जी लग्न करायला चाललोय ना ती माझ्या मर्जीने करायला लागलोय, मा माझ्या घरच्यांचा ह्या गोष्टीला विरोध आहे.
माझ्या घरचे म्हणतात लग्न नको करू अजून, वाट बघ तिची. मी घरच्यांना डायरेक्ट सांगितलं काय तिची वाट बघायची, ती येतच नाही मग ती डायरेक्ट काय तुझी तुझी वाट बघून तर काय उपयोग आहे माझा. हां हां आता थांबल मी किती सहा सात महिने थांबन, मग नंतर नंतर मी लग्न करणारच आहे ना. सहा सात महिन्यानं करणार काय, आता करणार काय, आता केलं तर तेवढंच मी सेटल होईल अजून लग्न केल्यानंतर, कारण तर ती आरूकडे लक्ष देईल आणि मला इकडे तिकडे कामाला पण जाता येईल ना. आरूला सांभाळायसाठी मग आई तर होईल तिला, जे आरूला त्या आईचं प्रेम भेटेल. मी ह्याच्यासाठी लग्न करतोय. अजून मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला माझी काय स्वप्न आहे ती ती माझी स्वप्न पूर्ण करायची ती. उद्या म्हणायला नको आरू मोठी झाल्यावर पप्पा तुम्ही माझ्यासाठी काय केलं, तर मला तिच्यासाठी खूप काय करायचे, खूप काय गोष्टी करायची ती. तर मी एवढ्याच हार मानू शकत नाही ना, त्याच्यामुळे मी दुसऱ्या लग्नाचा डिसिजन घेतलाय. तू काय धिंगाणा करते माझ्या लग्नात ते बघू. मी तुला अजूनही म्हणतोय की तुला यायचं असेल तर तू ये, मी जी लग्नाचं डिसिजन घेतलंय ती मी कॅन्सल करतो अजूनही. पण तुला त्या गोष्टी महत्त्वाच्या नाही, तुला ॲटिट्यूड आणि इगो अजून तुला लोकांच्या नजरे नजरेत मला पाडायचं आहे, तुला लोकांच्या नजरेत मला पाडायचं आहे म्हणून तू एवढं सगळ्या गोष्टी करते. काल मला कमेंटही आल्या होत्या भरपूर जणांच्या. बस का नाही रागायला जात, रागायला नाही गेलो बा आम्ही, नाही गेलो बस. काल मला दोन तीन लोकांच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही रितूला हाकललं, तुम्ही रितूला ताप दिला, कारण तर तुमचं आधीच ठरलं होतं दुसरं लग्न करायचं, तर तुम्ही रितूला त्रास देऊन छळून माघारी पाठवलंय. तर असं काही सुद्धा नाहीये. मला तुम्हाला हेच सांगायचंय, कसं आहे ना, जे त्या लाईफमधलं जे त्याला माहीत असतंय, तर तुम्ही असं कमेंट टाकून काही तर तुमचा अंदाज लावून, तर तुम्ही काय पण अंदाज लावू नका, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत नाहीत. ज्याच्यासोबत होतं ना त्यालाच ही गोष्ट माहिती आहे. भरपूर निगेटिव्ह कमेंट आल्या मला, काय मला त्या कमेंटशी काय घेणं देणं नाही की बाबा तुम्ही मला निगेटिव्ह कमेंट करचाल त्याच्याने मी परत हार मानेल हे करेल, पण जे जं जातं ना त्यालाच कळतं, ज्याचं त्याचं दुःख जे त्याला माहीत असतंय. तर त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे कोणाला वाईट ठरवू शकत नाही. लोकांचं कसं, लोक देवाला नावं ठेवते, ते आपण तर माणूस आहे, त्याच्यामुळे लोक काय नावं ठेवायला असतीलच. हा आज मला नावं ठेवतील, पण पुढं नंतर ना मी आरूसाठी जे काय केलंय बघून हे त्यांना पण कळेल. ही जी गोष्ट मी करतोय ना, मी माझ्यासाठी नाही हे करत, ही फक्त मी आरूसाठी करतोय. कारण तर मला माझ्या लाईफमध्ये सेटल व्हायचं ना, मला माझ्या लाईफमध्ये सक्सेस व्हायचं. अजून मी आतापर्यंत तिला मी काय म्हणतोय, माघारीच ये म्हणतोय, मी तुला नांदवतो म्हणतोय. मी असं बोललो नाही की बाबा तुला नांदवत नाही रे तू, तुला न नांदवता मी दुसरं लग्न करतोय असं नाही. तुला उठ की, काय बसले, काय झालं? हा नाही मी नाही रागायला गेलो. बघ हम्म?
तर मला फक्त मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मी काय रितूला हाकललं नाही, रितू स्वतःच्या मर्जीने गेली. अहो तिची चूक तुम्ही तर आतापर्यंत म्हणजे बघितलंच आहे. माझी चूक होती की मी बाबा तिला रक्षाबंधनला पाठवलं नाही. मी अजूनपर्यंतही माझी चूक मान्य करतोय. मी माझी चूक मान्य करून मी तिच्यापर्यंत गेलतो, पण तिच्यापर्यंत गेल्यावर काय झालं, तिथं तिने ॲटिट्यूड दाखवला, ती घरातून निघून गेली. तिथे थांबली का ती? नाही थांबली. तिने थांबून माझ्यासोबत चार गोष्टी बोलायला तर पाहिजे होत्या का बाबा, काय तर बसून सोल्युशन झालं असतं, समोरासमोर आम्ही बोललो असतो ना तर ही विषय मिटत होता. पण ही विषय वाढवलाय रितूनं, हे री विषय मी काय वाढवलं नाही. हे सगळं ह्या गोष्टी ज्या केल्यात ना ते सगळ्या रितूनं केले ती. आता रितूने लहान पोरीकडे तर आपल्या बघून यायला पाहिजे होतं. मला भरपूर अशा म्हणजे कमेंटही मला भरपूर आले की बाबा रितूच्या विषयी पण मला कमेंट आले की बाबा हिने असं आपल्या लेकराला ठेवून जायला नव्हतं पाहिजे होतं, हे ते ते तेही कमेंट मी बघितल्या. पण कसं आहे ना, तिला त्या गोष्टीचं घेणं देणं नाही, तिला फक्त आपला ॲटिट्यूड अजून इगो तो महत्त्वाचा आहे. बा आम्ही भांडण नाही करत. हं? पाणी प्यायचं तुला? पी की मग पाणी, पाणी पी. अजून सहा महिन्यानंतर सोडचिठ्ठी भेटते हे मला माहिती आहे. मी सोडचिठ्ठी सोडचिठ्ठीची तर प्रोसेस करणारच आहे. तर त्याच्यामुळे मी म्हटलं मी आता लग्नाचा निर्णय काय घेतला की बाबा आरूचे खूप हाल व्हायला लागले ती. आरूला कसं माहिती आहे का, काय नाही नाही होत तुझ्या हाल, हं? नाही होत? तू खुश आहे आरू माझ्यासोबत? हं? नाही काढू. तर मित्रांनो मी म्हणजे हिच्यासाठी खूप काय करतोय, ही तिला ह्या गोष्टी दिसत नाहीत. आपल्या लेकरासाठी तर तिने माघारी यायला पाहिजे. मला फक्त ह्याच गोष्टीची अजूनही अपेक्षा आहे. अजून ही लग्नाचा डिसिजन मी एवढ्या लवकर सांगितलं. मी लग्न असं म्हणजे तुम्हाला आता सांगायचं आहे मित्रांनो, मी लग्न सोडचिठ्ठी घेतल्याशिवाय करणार नाही दुसरं लग्न. सोडचिठ्ठी घेऊनच मी दुसरं लग्न करणार आहे, सगळ्या प्रोसेस करूनच. मी जी काय करणार आहे ना ती लिगल पद्धतीने करणार आहे. पण काल जी मी गेलतो ना, मला रितूला दाखवायचं होतं की बाबा मी खरंच लग्न करणार आहे. मी यासाठी गेलोय तिकडं गुजरातला. अजून ही गोष्ट बघून तरी रितू आता रितू तिचा निर्णय बदलते मला असं वाटलं, त्याच्यासाठी मी ही गोष्ट केली. तर तुम्ही मला वाईट समजू नका. मला हे फक्त सांगायचं, मी जी काय करतोय ना मी फक्त माझ्या पोरीसाठी करतोय. तुम्ही जर का माझ्या जागी असते ना तर तुम्हीही हेच केलं असतं. मला तर असं वाटतं, मी माझं सांगतोय. कारण तर समोरचा व्यक्ती काय आपला ऐकत नाही. अजून रितू तू काय बोलली होती की मी तुमच्या घरच्यांनी तर मला फोन करायला पाहिजे होता, घरच्यांचे पण नंबर ब्लॉकला टाकलेत तू. मी घरच्यांच्याही मोबाईलवरून फोन केला तर माझ्या घरच्यांनी तुला कॉल ट्राय केला. मी घरच्यांना डायरेक्ट बोललो माझ्यामध्ये पडू नका तुम्ही, माझं मी बघून घेईल म्हणलं आता. तर तुझा निर्णय तू बदलत असतील, अजून पण तुला बदलायचा असेल तर तू येऊ शकते, मी तुला नांदवायला तयार आहे. अजून माझं काय बाहेर अफेअर नाही. मला तुला एकच सांगायचं आहे.